हॅलो.
हॅलो,
हा, जय शिवराय सर.
जय शिवराय.
सर, तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की 25 तारखेपर्यंत बऱ्याच भागांमध्ये पाऊस पडेल आणि जो उर्वरित भाग आहे, जो राहिलेला भाग आहे, तर त्या भागाला सुद्धा पाऊस कव्हर करेल. तर मग आत्ताचा अंदाज कसा असेल?
आताचा अंदाज असा आहे की पुढील 48 तास पावसाचा जोर कायम आहे.
हो.
मुंबईसह संपूर्ण कोकणातल्या जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे मुसळधार पाऊस कोकणात पडणार आहे, विदर्भात पडणार आहे. विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातही रेड अलर्ट आहे. साधारण जुलैचा हा काळ हा पूर्व विदर्भ आणि कोकण असा पावसाळी असतो, परंतु एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे आणि ते 48 तासात मध्य प्रदेशवर सरकणार आहे आणि त्याचा परिणाम हा मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागात होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा भरपूर पाऊस पडणार आहे. त्यामुळे एकूणच सर्वदूर महाराष्ट्रात हे 48 तास महत्वाचे आहेत. काही ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण होईल. बरेच मोठे पाणी प्रकल्प देखील ओव्हरफ्लो होणार आहेत, त्यांच्यातून पाण्याचा विसर्ग होणार आहे आणि त्यामुळे बऱ्याच नद्यांना मोठ्या पूर येणार आहेत. त्यामुळे सध्याची 48 तास किंवा अगदी 72 तासापर्यंतची परिस्थिती महत्वाची आहे. 28 पर्यंत ही सिच्युएशन राहील. आज आपण 25 तारखेला आहोत.
हो.
त्यानंतर 28 तारखेनंतर मात्र पाऊस विश्रांती घेईल आणि ती मोठ्या सुट्टीवर पाऊस जाणार आहे. म्हणजे ऑगस्टचे पहिले दोन्ही आठवडे हे कमी पावसाचे आहेत.
एकंदरीत 28 तारखेपर्यंत पाऊस आहे आणि 28 तारखेनंतर पाऊस उघडणार आहे.
हो, असं म्हटलं तरी चालेल, परंतु 28 ते पुढे एक आठवडाभर पाऊस येऊन जाऊन असेल काही विभागामध्ये, अगदी ते 10% प्रमाण असेल 100%च्या, म्हणजे सगळ्याच भागात महाराष्ट्रात पाऊस पडणार नाही.
हो.
कुठेतरी चुकून पाऊस पडेल तो जिथे स्थानिक वातावरण तयार होईल त्या ठिकाणी. त्यामुळे त्या पावसाला आपल्याला खंडच म्हणावा लागतो. त्यामुळे बहुतांश ठिकाणी उघडीपच जाणवणार आहे.
हो सर, तुम्ही म्हणजे आत्ताच सांगितलं की येणाऱ्या 48 तासामध्ये भरपूर पाऊस पडणार आहे. मग यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा काय अंदाज असेल? कारण आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बरेच असे भाग आहेत की त्या भागांमध्ये अजून पाऊस नाही आणि जरी झालाय तरी तो थोड्याशा प्रमाणात झालाय. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधव खूप चिंतेत आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय अंदाज द्याल?
अहिल्यानगरमध्ये बहुतांश भागात आता गेल्या 2-3 दिवसामध्ये चांगला पाऊस झालेला आहे आणि तो पिकांना जीवदान देणार आहे.
हो.
आणि साधारण हा कालावधी असा असतो की अहिल्यानगर हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येणारा जिल्हा आहे.
हम्म.
त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये या काळात फार पाऊस पडत नसतो, पिकांपुरताच पाऊस पडत असतो. एखादा जर मोठा कमी दाब डायरेक्ट महाराष्ट्रावर आला तरच मोठे पाऊस होतात.
हम्म.
तरी देखील शेवगाव, पाथर्डी आणि काही त्या भागामध्ये म्हणजे पूर्व अहिल्यानगरमध्ये चांगल्या प्रकारचं पाऊसमान गेल्या 3 दिवसामध्ये झालेलं आहे. राहिलाय फक्त पश्चिमेकडील भाग म्हणजे राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव या काही भागामध्ये पाऊस कमी झालेला आहे.
हो.
आता हाही भाग आता साधारण कव्हर करेल, परंतु या भागात पाऊस कमीच राहणार आहे. याचं कारण असं आहे की हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांना लागून येणारा एरिया आहे आणि जुलैमध्ये या ठिकाणी नेहमी पाऊस कमी पडत असतो.
हो, म्हणजे आपल्या अहिल्यानगर भागातील काही शेतकरी बांधवांसाठी धोक्याची घंटा आहे असंच म्हणता येईल.
नाही, असं काही धोका वगैरे काही नाहीये. पिकांपुरता पाऊस होईल, त्यामुळे पिकं जगतील, चांगली उत्तम पिकं येतील.
हो.
फक्त एवढंच आहे की खूप मोठ्या पावसाची जी अपेक्षा शेतकरी करतात ती अपेक्षा पूर्ण होत नाही.
हो हो. म्हणजे जास्त जोराचा पाऊस येणार नाहीये, परंतु आपल्या शेतात जी काही शेतकरी बांधवांची पीक.
गरज भागेल, शेतकऱ्यांची गरज भागेल एवढा पाऊस या 48 तासात म्हणा किंवा 72 तासात होऊन जाईल त्यांना.
हो. हो, नक्कीच सर. शेतकरी बांधवांची म्हणजे अहिल्यानगर भागातील खरे खूप शेतकरी बांधव सारखे कमेंट्स करताय की आपल्या भागातील अंदाज सरांकडून घ्या. त्यामुळेच आज मी तुम्हाला कॉल केला होता आणि तुम्ही जो अंदाज दिलाय त्यामुळे बऱ्याच शेतकरी बांधवांना.
मी स्वतः अहिल्यानगरचा आहे.
हो.
अहिल्यानगरवर माझं फार प्रेम आहे. त्यामुळे अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांनी काही घाबरायची गरज नाही. 15 ऑगस्ट नंतर त्यांना भरपूर पाऊस होणार आहे. त्यांचे तलाव भरून येणार आहेत, विहिरीला पाणी येणार आहे, बोरला पाणी येणार आहे. फक्त त्यांना सध्या पिकांपुरता पाऊस काही विभागात तर काही विभागात उत्तम पाऊस असं वातावरण राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. आणि प्रत्येक वर्षी जिल्ह्याचा काही भाग असा असतो की तो सुटतो आणि मग तो सुटला की मग त्याला पर्याय काही नसतो निसर्गापुढे.
हो. हो, बरोबर. ठीक आहे सर, तर धन्यवाद शेतकऱ्यांबद्दल माहिती दिल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद.